नमस्कार. आज सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक आदत एक बैल असं मैदान चालूलं आहे आणि त्या मैदानामध्ये टोटल आज 60 गट पळणार आहेत आणि नक्की त्या 60 गटामध्ये कोणकोणता बैल कोणत्या गटात पळणार आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा. परंतु आत्ता 1 ते 20 गटामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झालेली आहेत, तर चला सुरुवात करूया. गट क्रमांक 1पासून सुरुवात करूया. गट क्रमांक 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. भूषणगड इथला जागवार हा बैल आहे आणि जागवार तुम्ही बघितलं जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा मिळवतोयच, फक्त पायरा व्यवस्थित भेटत नाही त्या बैलाला, परंतु असू द्या, एक हाती किल्ला लढवतोय तो जागवार. गट क्रमांक 2चा जो निकाल आहे तो गट क्रमांक 2चा निकाल जो आहे तो पेंडिंगला ठेवलेला आहे, नक्कीच तो अजून पुकारलेला नव्हता. गट क्रमांक 3चा जो निकाल आहे तो ओगलेवाडीकरांचा आहे निकाल आणि ती गाडी त्यामध्ये आदत किंग पुरंदर आणि कोकाळकरांचा भारत ही जोडी तुम्हाला गट क्रमांक 2मध्ये पळताना 3 नंबरमध्ये सेमी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 4मध्ये लेंगरेकरांचा जालवा आणि त्याच्यासोबत पळाला आदत किंग रुद्रा. रुद्रा एक चांगला बैल पळतोय बरं का, तो रुद्रा नव्हे, नाही तर तो रुद्रा समज चाल, तो नव्हे. गट क्रमांक 5चा निकाल जो आहे तो पेंडिंगला ठेवलेला आहे. बघूया. गट क्रमांक 6चा निकाल आहे दारपुडीकरांचा घरचा साज पळाला. बैलांची नावे काही पुकारली नव्हती, परंतु पप्पू ड्रायव्हर यांनी जी गाडी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक 7मध्ये सलग 9 मैदानामध्ये 1 नंबरचा मानकरी असलेली जोडी म्हणजेच विजय मेडिकल पुसेगाव यांचा घरचा साज चंद्या आणि नंद्या, एक टॉपची जोडी आहे बरं का. जाईल त्या मैदानात आदतच्या 9 मैदानात 9 गुलाल घेतले त्या मैदानात, जोडीचं रेकॉर्ड झाले. गट क्रमांक 8मध्ये सिद्धेश्वर कुरोलीचा घरचा साज पळाला, भानू आणि भुंगाची जोडी. बघूया काय करते, गट तर काढलाय, सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 9 मध्ये सुंदर गाडी पळाली, चिक्या आणि खरसुंडीचा लाल्याची गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली. गट क्रमांक 10चा निकाल आहे सोन्या आणि सोन्याची गाडी बुरकवडी या गावची गाडी आहे. बघूया सोन्या सोन्या गट तर काढलाय, सेमीसाठी काय करामत करेल बघूया. गट क्रमांक 11मध्ये सुंदर अशी गाडी पळाली लक्षा आणि राजाची, सिद्धेश्वर कुरोलीचा लक्षा आणि या बैलगाडा क्षेत्रात त्या बैलाला आत्ता तोड नाही, तो बैल कोणासोबत बी पायरा करा त्या बैलाचा, तो बैल फायनल किंवा 1 नंबर मारतोयच. एक सुद्धा असा गट नाही तो गटालाच गेलाय, जाईल त्या मैदानात गुलाल आहे असं आपण बोलतोय. कंदूरचा राजा मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड माणिक शेट यांचा सगळ्यांचा लाडका कंदूरचा राजा आणि त्याच्यासोबत पळाला सिद्धेश्वर कुरोलीचा लक्षा. सेमीसाठी गाडी पात्र केली बाळो ड्रायव्हर मांडवेकरांनी. गट क्रमांक 12चा निकाल आहे आदत किंग लक्षा हा बैल पळाला आहे आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला होता त्याचं नाव काय पुकारलेलं नव्हतं. गट क्रमांक 13मध्ये संत गजानन महाराज शेगाव या नावाने गाडी पळाली आणि ती सुंदर गाडी पळाली सरजा आणि सिकंदरची गाडी.
14 नंबरमध्ये पळाला बाबूशेठ माने घरणिकी यांचा राजा नाही पळाला, परंतु बाबूशेठ माने घरणिकी यांच्याकडे एक आदत खोंड आहे आणि ते आदत खोंड पळालं, परंतु त्या आदत खोंडाचं नाव काय सांगितलं नाही, तिथं पुकारलं नाही, परंतु तुम्ही कमेंट्समध्ये सांगा त्या आदत खोंडाचं काय नाव होतं. गट क्रमांक 15मध्ये सुंदर गाडी पळाली, निमसोडकरांचा घरचा साज पळाला शिवा आणि सिकंदर, सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 16मध्ये प्रताप देशमुख गोपूज यांचा महिब्या साहिब्या पळाला आणि त्याच्यासोबत दिघंजीकरांचा सुंदर पळाला, सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 17मध्ये खेराडेकरांचा बाजी पळाला आणि त्या बाजीसोबत कालगावकरांचा एक बैल होता, त्या बैलाचं नाव काय त्यांनी पुकारलेलं नव्हतं. गट क्रमांक 18मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, ही गाडी पळाली सम्राट आणि बालमाची गाडी आणि ही गाडी होती प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर यांच्या नावाने पळाली, परंतु ही गाडी दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्ती यांनी चालवली होती. गट क्रमांक 19मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, 40 गावमधला सर्किट नावाचा बैल आहे आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला होता त्याचं नाव काय पुकारलेलं नव्हतं, परंतु ड्रायव्हरचं सुद्धा नाव नव्हतं पुकारलं. आणि गट क्रमांक 20चा निकाल जो आहे तो सिद्धेश्वर कुरोलीमधला बैल पळालेला आहे रुद्रा नावाचा आणि जी गाडी जी आहे ती सोमा ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. आत्ता हे तुम्हाला बघितलं सिद्धेश्वर कुरोलीचं मैदान चालू आहे आणि त्या मैदानात 1 ते 20 ह्या गटातील मी तुम्हाला बैलांची नावे सांगितली, त्याच्यावरती गाडीवरचे ड्रायव्हर बसलेले ते सुद्धा सांगितले. आणि नक्कीच आपण एक चांगलं काम करतोय, त्याच्यामुळं जरा कमेंट्स नका चुकीच्या करू, कारण की मनाला एक थोड्याशा भावना दुखवल्या जातात, कारण की एवढं चांगलं काम करूनसुद्धा जर एवढं तुमच्याकडून प्रतिसाद एवढा बेकार मिळत असेल तर मग काय त्याला अर्थ नाही आहे. परंतु असो, काल बकासूरनं सगळ्यांना नाराज केलं नाही आहे आणि मथुरनं असू द्या, आपलाच मथुर आहे, त्याच्यामुळे मथुर बकासूरला नको कोणी नावच ठेवू नका, आपली बैल आहेत ती. धन्यवाद.